नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 9 सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सगळेजण गणपती आणायला गेलेले असतात. अर्जुन, रविराज, अश्विन, प्रताप आणि चैतन्य सगळेजण गणपती बाप्पा मोरया म्हणत गणपती बाप्पाला घेऊन येतात आणि ते सगळेजण गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी करत असतात. सायली, कल्पना, पूर्णा आजी, अस्मिता, विमलताई सगळे छान आवरून छान गणपतीचे स्वागत करत असतात. सगळेजण गणपतीला पाया पडतात. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत सायली गणपती बाप्पांची आरती करते आणि अर्जुनची आरती करते. सायली खूप आनंदी असते, तिला खूप खुश वाटत असतं की गणपती बाप्पांची आरती मी करत आहे, माझ्या हातून गणपती बाप्पांची आरती होत आहे म्हणून ती खूप खुश होते. म्हणून गणपती बाप्पा आणून आत बसवतात. मग सगळेजण आता पूजेच्या तयारीला लागलेले असतात. तन्वी मात्र अजून झोपलेली असते. सगळेजण आपापसात बोलत असतात. मग तितक्यात स्वामीजी म्हणतात की मुहूर्ताची वेळ निघत चाललेली आहे आणि पूर्णाजी तुमचे जावई आणि तुमची नात आणि तुमची मुलगी ह्यांच्या हस्ते आपण गणपती बाप्पांची प्रतिष्ठा करणार आहोत ना, प्रतिष्ठान करणार आहोत ना, मग बोलवा, मुहूर्त टळतोय, वेळ निघून जात आहे. मग तितक्यात रविराज म्हणतात की अरे तन्वी अजून आलेली नाही आहे. मग अस्मिता म्हणते की मी जाऊन आले, तिला उठवून आले, पण ती उठत नाही आहे, गाढ झोपलेली आहे. मग रविराजांना खूप राग येतो. तो रविराज म्हणतात की काय मुलगी आहे, कसली आहे, सगळ्यांसमोर डोकं खाली घालायला लावते मुलगी, काय मुलगी आहे माझी, ठीक आहे मी एकदा जाऊन बघून येतो. मग प्रताप म्हणतो की रविराज आज सण आहे, आजच्या दिवशी तर रागवू नको, ओरडू नको, प्लीज शांत बस. मग तितक्यात हा नागराज येतो की गणपती बाप्पा मोरया असं मोठ्याने ओरडत आलेला असतो. सगळे शांत बसलेले असतात कारण अजून तन्वी खाली आलेली नसते म्हणून. मग नागराज म्हणतो काही झालं आहे का, काही प्रॉब्लेम झाले का आहे का? अरे अजून मग तितक्यात म्हणतो की अर्जुन सांगतो की अजून काय आहे ना, मुहूर्ताची वेळ टळत आहे पण अजून तन्वी खाली आलेली नाही आहे, अजून झोपली आहे म्हणती. अरे बापरे, झोपली आहे का, काय झालं, झोपली आहे इतकं उशीर, असं नागराज म्हणतो. हो ना, ती झोपली आहे असं अर्जुन म्हणतो. बरं ठीक आहे म्हणून रविराज तिला उठवायला जातात वर, मी बघून येतो एकदाच, तन्वीला उठवून घेऊन येतो. मग सगळेजण म्हणतात छान ठीक आहे, उठवून घेऊन या जा म्हणून तिला पाठवतात. मग तितक्यात सायली म्हणते मी ना प्रतिमा आत्यांना बोलवून घेऊन येते तितक्यात. मग तितक्यात म्हणते मग इकडं अस्मिता बघतच असते. मग तितक्यात सायली म्हणलेली असते मी प्रतिमा आत्याला बोलवून घेऊन येते. तोपर्यंत प्रतिमा स्वतःच खाली आलेली असते. हे प्रतिमा आलेलं पाहून सगळ्यांना खूप छान वाटतं, सगळे खूप खुश होतात कारण प्रतिमा खाली आलेली असते. सगळ्यांना खूप आनंद होतो. प्रतिमा अगदी छान साडी नेसून वगैरे खाली आलेले असतात. सगळेजण एकमेकांकडे पाहत खूप आनंदी होतात. रविराज तर खूप खुश होतात प्रतिमाला पाहून. मग पूर्ण सायलीसुद्धा खूप खुश होते. पूर्ण आजीचा आनंद तर गगनात गगनात मावेनासा होतो. मग सायली पूर्ण आजीला सांगा, बघितलं पूर्ण आजी, आज प्रतिमा त्या स्वतःहून खाली आलेत, किती छान आहे ना. आज एक दिवस अशाच त्या सगळ्यांसोबत वावरतील, मला नक्की खात्री आहे, असं सायली पूर्ण आजीला सांगते. मग पूर्ण आजी देवाला नमस्कार करते, बाप्पा तुझीच कृपा रे असं म्हणते. मग इकडं रविराज मी तिला बोलून घेऊन येतो असं म्हणून रविराज वर जातात. पण तन्वी मात्र अजून झोपलेली असते. तिने काल सायलीला दिलेलं ते झोपेच्या गोळ्या स्वतः घेतलेले असते म्हणून ती झोपलेली असते. मग इकडं सायलीला खूप आनंद होत असतो. सायली जाऊन प्रतिमा त्याला, वा प्रतिमा त्या छान तयार झालात. प्रतिमाकडे बघून खूप खुश होते, तिच्याशी बोलत असते, खूप हसत असते, छान बोलत असते. मग प्रतिमा आत्यासुद्धा खूप खुश झालेली असते सायलीला बघून. इकडे रविराज, अगं उठ, आज पूर्ण आजींनी आपल्याला एवढा मोठा मान दिलेला आहे, तू डोकं खाली करायला लावू नकोस मला. अगं उठ तन्वी, उठ उठ बाळा, असं उठवत असते. पण ती मात्र उठत नसते, गाढ झोपेत असते. मग ठीक आहे म्हणून रविराज परत जातात. इकडे प्रतिमा आवरलेली असते. मग सायलीसुद्धा आवरून बसलेली असते. वेळ तर टळत असते, पण रविराज खाली येऊन सांगतो, मी तन्वीला उठवण्याचा प्रयत्न केला पण ती उठत नाही आहे असं म्हणल्यावर पूर्ण आजीला खूप राग येतो. पूर्ण आजी, अरे देवा, हे काय आहे मुलीचं अभद्र सण सूद काहीही कळत नाही तिला, माणसाची तर किंमतच नाही आहे पण आता देवाची पण किंमत नाही आहे म्हणून समजायचं की काय, असली कसली ही मुलगी. मग रविराजसुद्धा तन्वीला खूप रागवत असतात. मग इकडं सायली म्हणत असते, काय होऊन बसले, ही का झोपली आहे इतकं उशीर. मग रविराज म्हणतात, आज आम्ही तिघं पूजा नाही करू शकत आहे पूर्ण आजी. मग हे म्हणल्यावर पूर्ण आजीला खूप राग येतो. पूर्ण नाही रविराज, जे ठरलंय ते होणारच, आज तुम्ही आणि प्रतिमा पूजा करणार म्हणजे करणार आहात. हे म्हणल्यावर कल्पना, अर्जुन सगळे म्हणतात, हो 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 तुम्हीच करा प्रतिमा आणि तुम्ही पूजा करा, काही होत नाही, छान असेल. मग सगळे रविराजला सांगतात. मग रविराज म्हणतात, हो पूर्णाजी तुम्ही कसे सांगाल तसेच करूया आपण. मग इकडे सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं ती तन्वी आलेली नाही आहे म्हणून. मग इकडं गुरुजी बोलवत असतात, चला पूजेला उशीर होत आहे. मग तितक्यात पूर्णाजी सायली समोर येते, अगं सायली, तू प्रतिमाची ना सख्खी मुलगी करत नाही एवढी काळजी घेतली आहे, सख्या मुलीपेक्षा जास्त तू प्रतिमाची काळजी केलेली आहेस, तिच्याबद्दल किती गोष्टी तू चांगल्या केलेल्या आहेस, जसं की देवाने दिलेलं आम्हाला वरदानच आहेस तू. आज तू करणं बस, तू आणि तू प्रतिमा आणि रविराज तिघे मिळून पूजा करणार आहात, देवाची प्रतिष्ठान करणार आहात. मग तितक्यात अस्मितामध्ये हा मान तर तन्वीचा आहे ना, मग ही कशी काय करू शकते, ही काय सख्खी मुलगी आहे का?
तन्वी आहे ना, अस्मिता तू गप्प बस, सखी असं काहीही नसतं, पण तिने करू दे, तिचं आणि प्रतिमाचं बॉन्डिंग खूप छान आहे ना. मग आजची पूजा सायली, प्रतिमा आणि रविराजच करणार. मग पूजेला जात असतात सगळे, खूप छान खुश असतात, बघत असतात. रविराज तर खूप खुश असतात. प्रतिमा छान आलेली असते खाली तयार होऊन. मग सगळे पूजा करतात. मग देवाची गणपती बाप्पाची आरती करायला लागतात. मग इकडे तितक्यात हा नागराज प्लॅन करतो की जाऊन आपण त्या प्रियाला उठवूया म्हणून सगळ्यांचा चेहरा बघून नागराज पाठीमागच्या पाठीमागे फरार होतो. त्या प्रियाच्या खोलीत जायला लागतो. इकडे सगळेजण आपापले पूजा करत असतात, छान देवाला आरती म्हणत असतात, नमस्कार म्हणत असतात. मग नागराज गेलेला असतो प्रियाला उठवायला. प्रिया मात्र अजून गाढ झोपलेली असते. मग इकडे प्रतिमा रविराजांचे हात धरते हार घालताना. हे बघून सगळे खूप खुश होतात, कारण प्रतिमा रविराजांचा हात धरलेली असते. अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला असतो, सायलीसुद्धा खूप खुश झालेला असतो. मग ही इथं नागराज मनातल्या मनात म्हणत असतो की हा प्रियाने तर हा मान फटकारला आल्या आहे आणि त्यांच्यासोबत आज त्यांची खरी मुलगी आरती करत आहे, पूजा करत आहे. काय ही प्रिया मोठे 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 बाता करत होती, काय करून बसली आहे, स्वतःच झोपेच्या गोळ्या घेतल्या की काय. सायलीला आरती करताना मात्र जुनी सायली आठवत असते, तिला तन्वी आठवत असते. म्हणजे ती लहानपणी असताना आई मला आरती करायचं आहे, मला देवबाप्पांना पाहायचं आहे असं तन्वी लहानपणी म्हणायची ना, तसं सायलीला आठवत असतं. मग तितक्यात प्रतिमा तिला हात धरते, अगं आरती कर ना असं खुणावते. मग हो म्हणते सायली, आरती करू लागतात तिघे मिळून. इकडे सगळे खूप खुश होतात. नागराज तन्वी प्रियाच्या खोलीमध्ये गेलेलो असते. अगं ए प्रिया उठ, कुंभकर्ण झालेली आहेस की काय, एवढं झोपायला उठ, कालच्या सायलीला दिलेल्या गोळ्या तूच खाल्ल्यास की काय, काय झालंय तुला, असं काय तर बघितलं ना महिपत तुझं जीवे मारेल तुला, तुला सोडणार नाही आहे तो महिपत, तुझं काय नाटक चाललेलं आहे, उठ बघू. मग तन्वीला मात्र काही होश नसतं, तिला उठवलेला असतो पाणी मारून, तू अशी नाही उठणार आता, तुझ्या अंगावर पाणीच टाकणार म्हणून नागराजने पूर्णपणे पाणी ओततो प्रियावर. प्रिया उठते, मग थोडीफार तिला जाग येत असते पण अजून झोपेत असते, तिला काहीच कळत नाही की हा नागराज काय बोलत आहेत. मग इकडे सगळे मात्र खूप खुश होतात. सायली रविराजांच्या हातात आरती देते. पूर्णाजी खूप खुश होत, बाप्पा हे सगळं तुझ्यामुळं घडलेलं आहे रे, असंच ठेव, खूप खुश ठेव माझ्या परिवाराला, खूप छान ठेव, खूप सुखी ठेव माझ्या परिवाराला, असं पूर्णाजी मागून घेत आहे. इकडं नागराज मात्र प्रियाला खूप रागवत असतो, तुझं काय चाललं आहे गं, मोठ्या मोठ्या बाता करत होतीस ना, सायलीला मारीन, प्रतिमाला मारीन, काय केलंस तू आता, तिथं सायली तुझ्या जागी पूजा करत आहे असं म्हणल्यावर तिला थोडं होश येतो. मग इथं छान गणपती बाप्पा सजलेला असतो. कल्पना देखील खूप खुश असते, ती पण आरती म्हणत असते. इकडे पूर्णाजी देवाला म्हणत असतेस ना, तू आज तुझ्या कृपेमुळे मला प्रतिमा तर सापडलेलीच आहे, सायली पण मला तू दिलेला वरदान आहेस रे देवा. माझ्या परिवाराला सुखी ठेव, तिला सुखी ठेव, सगळ्यांना आनंदात ठेव गणपती बाप्पा, असं पूर्णाजी म्हणत असते. मग इकडे आरती झाल्यावर प्रतिमा रविराज दोघे मिळून आरती करत असतात. हे बघून तर सगळे खूप खुश होतात. सायली तर खूप खुश होते, तिला माहीतच नसतं की हे माझे खरे आई वडील आहेत. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आरती करत असतात, प्रिया येऊन सायलीला रोखते, अगं ते माझे आई वडील आहेत ना, तू का थांबलेस त्यांच्यासोबत, माझी जागा आहे, तू का थांबलेस तिथं. तिच्या हातून हा आरती हिसकावून घेत असते, पण ते प्रतिमाला खूप हे त्रास होत असतं. प्रतिमाला कळत न, प्रतिमाला खूप वाईट वाटत असतं. अगं प्रिया थांब, एवढं आरती तर करू दे मला, मी तुझ्याशी बोलते, असं सायली म्हणत असते, पण ती प्रिया ऐकत नाही. बघूया येणाऱ्या भागात रविराजाने प्रियाचं मुस्काड फोडतात.